तर आता संध्याकाळची वेळ आहे, तर तुम्हाला माहितीच असेल बघा मी कुठे आहे ती. तर आम्ही आलेलो आहोत घरी. तर आम्ही सकाळी निघालो 12:30 12:45 वाजता घरून निघालो आणि आमची गाडी होती 1 वाजताची, तर आम्ही कल्याणला पोचलो आहोत. आता वाजले 7:30 ते 8. तर जेवणाला सुद्धा मी लागली आहे. तर इथे बघा पापड केले आहेत, भात घातला आहे आणि इकडे भाकरी केली आहे, भाकरीसुद्धा झाली आहे आणि इकडे बनवली आहे आमटी, कारण आज माझा उपवास आहे सोमवार. शेकट्याच्या शेंगा घालून आणि केली आहे माटाची भाजी. आणि मग उपवास आहे, सकाळपासून मी काहीच खाल्लेलं नाही, तर माझं आता ना एकदम चक्कर यायला लागली आहे मला, त्याच्यामुळे मग बहुतेक तर जेवण झालं आहे, भाजी ठेवली आहे. तर त्यांना सांगितले जरा भाजी कापायला, तर इकडे बघा भाजी कशी कापून ठेवली आहे. तर आणि पसारा इतका पडला आहे पाठीमागे बघा, आंबे वगैरे घेऊन आले गावावरून. तब्येत गावावरून आले की माझी तब्येत खूप खराब होते गाडीमध्ये, पूर्ण डोकं वगैरे माझं नुसतं दुखायला लागलं, गला पाणी प्यायलाच नाही होत मला, एवढे माझी तब्येत खराब झाल्यासारखे झाले. तर आता जेवतो वगैरे आणि तुम्हाला माहितीच असेल उद्या ऋतुजाचा बड्डेसुद्धा आहे. तर बघूया व्हिडिओ बनवायला भेटला तर नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. आणि चला भेटूयाच थोड्याच वेळानंतर. नमस्कार मंडळी, तर आहे आता सकाळची वेळ वाजली आहे 11:30. सकाळचे तर नाहीच झाले, 11:30 तर वाजले. ऋतुजा गेली आहे स्कूलमध्ये, पप्पा पण ऑफिसमध्ये गेले. आम्ही काल रात्रीच आलो 6:30 6लाच आलो, रात्र पण नव्हती झाली, लवकरच आलो आम्ही, संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आलो आम्ही. तर 2 दिवस राहिलो गावाला, खूप मजा आली. तर मम्मी बोलत होत्या ऋतुजाची आजी गावाला बड्डे कर, गावाला कर, पण ऋतुजाच्या स्कूल होती त्याच्यामुळे मग आम्ही आलो. तर मनामध्ये इच्छा होती गावाला करू गावाला करू, पण कपडे पण नव्हते घेऊन गेले, कपडे टाकले होते तिचे शिवायला, तर मग नाही गावाला राहू शकलो बड्डे करायला. तर आज आहे तिचा बड्डे, तर बघूया शूट करायला मिळालं तर नक्कीच शूट करून तुम्हाला नक्की शेअर करेल मी व्हिडिओ.
तर आता ती यायचं टाईम झाला आहे. तर चला मी पटापट कामं तर माझी बहुतेक झालीच आहेत, कपडे सुकवायचे आहेत, लादी वगैरे तर मी पुसली. आणि आता जेवण बघते, शक्य तर आम्ही बाहेरूनच जेवण मागवणार आहोत. बघूया. हे बोलत होते आपण बाहेर जाऊ जेवायला, पण ऋतुजाचा बड्डे असला ना की आम्ही बाहेर नाही जात जास्ती करून, घरातच करतो. माझा बड्डे या ॲनिव्हर्सरी असली तर आम्ही जातो थोडं बाहेर, पण ऋतुजाच्या बड्डेला आम्ही घरातच करतो बड्डे. तर मुलं पण येतात सगळे, तर मग सगळं ते घाई होते, सगळं केक कापल्यावरती मग लेट होतो या. एक तर भाऊ पण मनीष भाऊंना सांगितले त्यांनी लवकर यायला, तर ते येतीलच, पण तरीसुद्धा 10 वाजता पटकन कळत नाही, 10:30 10 वाजता कुठे हॉटेलला जात बसणार. तर त्याच्यामुळे मग त्यांना म्हटलं तुम्ही पार्सल घेऊन या, मग घरीच बघूया आपण, थोडंफार काय बनवेल मी घरामध्ये. तर आणि आज आहे मंगळवार त्याच्यामध्ये, तर बघूया. चला मी सगळी तयारी करते, मग भेटते तुम्हाला थोड्या वेळानंतर.
तर आज माझा बर्थडे आहे आणि इथे सगळे आलेले बर्थडेसाठी. मला तयारी दाखवते कशी झाली. नाही येत आहेत.
लिंक आम्ही ठेवली ना, तिकडे खुल्ला आहे सगळं ना.
बंद.
तुम्ही काय शांत बसलात रे?
कोणा माती आहे.
मस्त बनवलंय का?
मम्मी, तुम्ही तिथे पिनाटा केक पण आहे.
हे चला चला चला, सगळ्यांनी इकडे उभे या. चला चला चला, या या. इकडे जरा बाजूला उभे राहा. अरे अर्ध्याने इकडे या. इकडे इकडे तू ये. इकडे इकडे आहे, तू पण ये अर्ध्याने.
खाली फोटो काढले आम्ही. अच्छा.
नाही, एक मिनिट, थोडं बाजू थोडंसं.
एसीची हवा येते ना.
पंख्याची हवा ना, एसीच्या हवेने गेला.
गॅस खाली कोणी केला?
नको मम्मी.
तर काय या.
अजून वर कर. नाही, एवढाच. नाही, जाईल वरती आता.
ए, ह्याला काय उबाले उठले की काय? बापरे, गरमी बघ.
जाईल वरती आता. खाली होईल.
उबाले ना?
सगळ्यांना उठले इथं. याला पण उठले होते, गोलूला पण उठले होते, त्यांना दोघांना उठले.
ती गरमी उष्णता उठली आहे. ते जांभळाची बी ना लावतात.
काय करतोयस?
जांभळाची बी असली ना, ती कुठून तरी झाडाखालून आणायची उचलून, तिला
व्हिडिओ काढ. ते फोटो काढ.
ते दवाखान्यात पण गेले होते पण त्यांना नाही उठले गावाला गेल्यामुळे.
उगलवून तिचा रस लावायचा. कारण की बोलतात आमच्याकडे उबाले ते उबाले
ते आता उन्हाळा
ते गरमीचं.
चावतात, ते दुखतात किती.
हा.
नाही ना, बाहेर गेले शॉपिंगला. लग्न भावाचं ना, शॉपिंगला गेले.
इकडे बघा. इकडे इकडे, माझ्याकडे बघा, वरती नाही. हॅलो.
हे गेलो.
हा, काय नाही, केक कापते.
वहिनी, बाजूला जरा एक मिनिट.
हा, हॅलो. आवाज नाही बरोबर.
थांबा एक मिनिट.
हा, थांब, तो करतो एक मिनिट. हा.
आणि ना.
अरे.
Happy birthday to you. Happy birthday dear Rutuja. Happy birthday to you.
बाबा, मी जरा भांडी आणते.
थांबा, थांबा.
काय माहिती?
हो.
थांब जरा.
ये बघ पप्पा.
नाही, मी भरवेन.
चालेल
वहिनी, जा तुम्ही पण तिथं ऋतुजा. मी फोटो काढाय.
हां.
तुला पाहिजे तर घे.
बरं झालं, मला पण फुटवायला मिळेल तिथे.
नको घेऊन जा.
धुवून काढा मध्ये.
हा.
फोडला काय सांग.
हा.
दोन बाजू. फोड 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 तिकडे नाही.
फोड एकदा, एकदा परत एकदा मार.
दगडी येत वाटतं आतमध्ये.
नाही काय.
दाखव काय ह्याच्यामध्ये.
थंड झालं.
खाशील दे ना पण.
चांगलं खोला.
हा, खोलेल ती.
चांगले आहेत. तर सगळे केक वगैरे कटिंग करून गेलेत. आता मी भांडी घासून घेते. आता जेवायचं बाकी अजून. तुझ्याचे पप्पा आणि काका गेले पार्सल आणायला. डाळ आणि भात तर बनवलाय, फक्त आता भाजी आणि रोटी वगैरे पार्सल आणायला गेली. बाबू, हा बाई गोला मग कलर गेला पाण्यामध्ये.
जाऊ दे.
इथे ऋतुजा बघा कपडे वगैरे चेंज केले आणि आता जेवायची तयारी करायची. काय काय बनवले आपल्या घरी आज?
मला
नाही माहिती आज आपल्या घरी काय नाही बनवलं आज. आज ऋतुजाला उपाशीच ठेवायचे.
तडकावाली दाल बनवली आहे.
आणि भात, राईस बघ.
हो, मला माहिती आहे हा कोणता राईस आहे. हा आहे ना, जिरा राईस आहे.
आणि पप्पा दोन भाजी घेऊन येतोय. दोन भाजी आणि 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 रोटी, अजून नान, अजून नान.
चायनीज. रोटी पण, नान पण, मला पण ना.
हा.
मम्मी, ही बघ, मॅजिक बॉल सारखे ना.
आतमध्ये थर्मोकॉल आहे ना.
हो.
हा, वरनं त्याला कलर केलेला असतो.
ए, हा फेकू दे, चांगला ना.
तो पाण्यात उंबारला ना बेटा, त्याच्यामुळे.
मम्मी, मला हा पाहिजे.
नको बेटा, तो द्यायचा, असं नाही करायचा, देऊन टाकायचा त्यांना.
मग मला हा पाहिजे.
काकीने जर दिला ना तर घे.
मग मला हा पाहिजे.
हा हा तुझ्यासाठी ठेवलाय त्यांनी काढून धुवून. दाखव काय आहे ते. पहिल्याच बोलले, हा बाजूला करून ठेव ऋतुजाला.
ही बघा, दारू पितावाली ऋतुजा.
काय सेम बनवलं ग काकीने ते. फोटो पाठवलेला ते आणाय गेले होते लगेच सामान.
हो.
ऋतुजाचा बड्डे पण केक लय मस्त बनवला होता भारी. जी ऋतुजाने डिझाईन दिली होती तीच, जी डिझाईन दिली होती तीच डिझाईन सेम बनवून दिली त्याने.
आणि एकदम सेम टू सेम जसे होतं तसंच होतं. आणि बघ, इथे पेपर चिपकवले बघ, अशी बांगडी वगैरे दाखवायला बघ. हे पेपर काढलं.
मस्त केकची डिझाईन वाटले.
Today is my birthday, so I am deciding what to do with my
आज मनीष खूप वाढवत आहेत. वाडा वाडा, आम्हाला पण वाडा. सगळ्यांना वाटण्या घालून द्या.
ऋतूचं ताट तर इकडं काय नाही मग ऋतूला ताट.
ऋतू, ऋतू कोणती भाजी खाशील ती?
ती वाली आणि ही वाली दोन्ही पण मी खाईल.
थोडीशी थोडीशी ग्रेव्ही तिला द्या ह्याच्यामध्ये. ती प्लेट काढा आणि हे द्या.
ते कोणती कुठे भागायची पण
पण ठेवून दिले बटर रोटी.
अरे त्यातच ठेवा तुम्ही, नंतर घ्या पाहिजे तर. घेतलात काय?
बघा ही एवढी
मला बस झालं, मला ह्यातली पण कमी करायची.
तुला
घे आता मी तुझं.
हा.
तुला दे अजून घे ती दोन.
ही देतो मग.
नाही, पण ती व्हेजिटेरियन नाही, त्यातमध्ये खाल्ला तर बरं, तिला ग्रेव्ही द्या.
मराठी कॉमेडी पिक्चर.
एसी लाव चल बरोबर.
माझ्याकडे रिमोट नाही आहे.
धर बाबा.
फॅन
क्वांटिटी कमी आहे.
तू बोलला नाही का दोन माणसंच खातील म्हणून?
भरपूर झाली, दोन भाज्या आणल्या तर भरपूर झाले.
दोन माणसं एवढी क्वांटिटी, दोनच माणूस एक भाजी खातो असं.
कोणत्या नवीन हॉटेलला गेलात काय माहिती तुम्हाला.
संध्याकाळी संध्याकाळी झाला.
कशाला ते आपला माहिती आहे रोजचा, त्याच्यातच जायचा.
झोपे आता तिकडे.
बाबू हा काढ.
हॅलो, बोल.
तुझ्यासाठी चायनीज.
नाही.
मी पप्पाला दिली.
हा.
मला ही वाली भाजी कोणती माहिती नाही, पण मस्त वाटते.
घरी आहे.
कोण आणले वाटतं, खोलत नाही.
बुई बुई.
बोल बोल.
मग पप्पाला पण चाललं.
पप्पाला कोणाला
बस नंतर देत नाही गिफ्ट.
नाही खोलला, नाही खोलला.
वाचतो ना ते, त्याच्यावरती काय ते वाचतो.
ओ हो हो हो.
हो द्या. बघा.
कॉफी मग.
मला बड्डेला पाहिजे होता.
तुझा फोटो आहे.
वाचते.